एक गोष्ट सांगते. गोष्ट आहे शंभर वर्षापूर्वीची. साधारण शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वी अमेरिकेत एक उद्योगपती होते, प्रसिद्ध उद्योगपती होते आणि त्या काळच्या वेळात ते सर्वात श्रीमंत उद्योगपती होते. आणि त्यांच्या श्रीमंतीचं, त्यांच्या यशस्वीचं यशस्वीतेचं जे श्रेय होतं ते त्यांच्या सहकार्यांना आणि त्यांच्या कारखान्यातल्या कामगारांना देत होते. एकदा असंच आपल्या सहकाऱ्यांना आणि कामगारांना श्रेय देताना त्यांनी सांगितलं, माझे कारखाना तसाच माझ्याकडे राहू दे आणि माझे कामगार, माझे सहकाऱ्यांना तुम्ही घेऊन जावा. थोड्या दिवसांनी तुम्हाला या कारखान्यात गवत उगवलेलं दिसेल, पण हा कारखाना तुम्ही न्या, मला चालेल, हा कारखाना तुम्ही न्या, परंतु माझे सहकारी आणि माझे जे काही कामगार आहेत ते माझ्याकडे ठेवा. मग या कामगारांच्या बळावरती मी पुन्हा नवीन कारखाने तयार करेन आणि पुन्हा तेवढाच यशस्वी होऊन दाखवेन. मला वाटतं आपल्यामधून काही खासदार तिकडे गेले, काही आमदार गेले, काही नगरसेवक सुद्धा गेले, परंतु आपल्या उद्धव साहेबांकडे असे लाखो शिवसैनिक आहेत आणि ह्या शिवसैनिकांच्या बळावरती आपण येणाऱ्या काळात एक चांगली उभारी घेणारी बहरलेली शिवसेना आपल्याला परत पाहायला मिळणार.